तसंच पडणार आहे. शेतकऱ्याला म्हणा शेतीचे काम करून घ्या, कारण की वेळ भेटणार नाही पुन्हा.
हो हो, बरोबर.
काय होईल परत एखाद्या mansoon अचानक आला तर परत
हो, तुम्ही त्या दिवशीच सांगितलं साहेब की शेतीचे काम आतापासून आटोपा नाही तर काय बऱ्याच काही लोकांनी चांगलं पॉझिटिव्ह कमेंट केल्या होत्या की तुमच्या ज्या अंदाजानुसार आणि काहींचे आले त्या थोड्या. परंतु साहेब आता जर विचार जरी केला तर काल एवढा पाऊस झाला की आमच्या इकडे ओढ्या नाल्यांना पाऊस गेला आणि विजांमुळे.
ओढे नाले वरती म्हणलं होतंच ना, आपण सांगितलंच होतं ना.
हो हो.
ते काहीच नाही.
आणि
आणखीन बघा ना, ह्या 5 दिवसात तुमच्या पुन्हा नद्याला सुद्धा पाणी येईल इतक्या जोरात पाऊस पडेल.
हो का? विजांमुळे साहेब जीवितहानी पण झाली, पशूंची पण झाली आणि काही ठिकाणी तर अक्षरशः माणसांचे काही माणसं देखील मेले.
आपण सांगतो पण बरेच तरी त्याच्यामध्ये कंट्रोल झालं खूप लोकांचं.
हो नक्कीच साहेब, तुमच्या अंदाजामुळे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून भरपूर लोक जुडलेले आहेत, त्याच्यातून पण एक पॉझिटिव्ह मेसेज गेला साहेब पूर्णतः. 17 मे पर्यंत सॉरी 25 मे पर्यंत राहील का साहेब हे वातावरण?
तसं 30 पर्यंत आहे वातावरण असंच आहे.
हा, पाऊसच समजा आता सध्या आता एक.
22 23 खूप पाऊस पडणार, म्हणजे पाणी पाणीच होणार आहे.
हो, इकडे जालना जिल्ह्यात तर आता जालना जिल्ह्यात काही भागात विचार केला तर आता 1-1.5 तासातच पाऊस सुरू होईल असा अंदाज दिसू लागलाय. आभाळ आता म्हणजे विजा होऊ लागले, गरजू लागले.
बरं.
हो, त्याच्या पुढं कसं राहील साहेब थोडक्यात अंदाज काही दिवस?
30 पर्यंत असंच वातावरण आहे.
हो का?
फक्त शेतकऱ्याला म्हणा कामं करून.